गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे 16 एप्रिल ते 22 एप्रिल दरम्यान आंतरराष्ट्रीय शिवमहापुराण कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे चिरंजीव पंडित राघवजी मिश्रा यांच्या सुश्राव्य वाणीतून महाशिवपुराण कथेचे आयोजन बाजारतळ येथील संत जगनाडे महाराज मंदिर येथे होणार असल्याची माहिती आयोजक गणेश व्यवहारे यांनी दिली आहे. दरम्यान बुधवारी 3 वाजेच्या सुमारास महामंडलेश्वर शिवगिरी महाराज यांच्या शुभहस्ते शिवमहापुराण कथास्थळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ब्रह्मलिंगन गजानन बापूजी, भारतशास्त्री महाराज, महामंडलेश्वर विमलगिरी महाराज आदींची उपस्थिती होती. महंत शिवगिरी महाराज यांचे पूजन वैजापूर मर्चंट बँकेचे संचालक प्रीतमकुमार मुठ्ठा, बाजार समितीचे सभापती शेषराव नाना जाधव, सुरेश जाधव, गणेश व्यवहारे, माननीय सरपंच प्रदीप भुजबळ, संजय पांडव, नारायण वाकळे, दिनेश व्यवहारे आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. या कार्यक्रमाचे आयोजन श्री घृष्णेश्वर प्रतिष्ठान करणार असल्याची देखील माहिती देण्यात आली आहे. लासूर स्टेशन येथील श्री घृष्णेश्वर प्रतिष्ठान या महापुराण कथेचे नियोजन करणार असून यामध्ये सभामंडप व्यवस्था, किचन व्यवस्था, मुख्य यजमान व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, प्रसाद व्यवस्था, संत भोजन व्यवस्था, बैठक व्यवस्था यांच्याशिवाय विविध योजनेचे नियोजन करण्यात आले आहे. याआधी सराफ लॉन्स येथे शिवगिरी महाराज यांच्या पुराण कथेचे, वेरूळ येथील पंडित राघवी मिश्रा यांच्याही शिवपुराण कथेचे नियोजन घृष्णेश्वर प्रतिष्ठानने केले होते. त्यामुळे तो कार्यक्रम खूपच यशस्वी झाला होता. लासूर स्टेशन येथील प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात श्री भुवनेश्वर प्रतिष्ठान निःशुल्क नियोजन करून कार्यक्रम यशस्वी पार पाडतात. घृष्णेश्वर प्रतिष्ठानमध्ये गोविंद मुंदडा, बाबासाहेब सोमाशे, विशाल मुंदडा, संतोष साखळे, गणेश झेंजुर्डे, रामकृष्ण हाडके, सतीश महाराज बिरुटे, विजय डोके, बळीराम मोरे, किशोर चव्हाण, गुलाब वाघ, गणेश गोरडे, सतीश जानराव आदींचा समावेश आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र लिंगायत, गंगापूर.
प्रदीप मिश्राजी यांचे चिरंजीव कथाव्यास श्री राघवजी भैया यांचं सुंदर असं कथेचं आयोजन या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी पूजनीय पंचदशनाम जुना आखाड्याचे राष्ट्रीय अध्यक्ष परमपूज्य 1008 श्री श्री महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी बाबाजींचं या ठिकाणी आगमन झालं आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते पावन पादस्पर्शाने या ठिकाणी त्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये या ठिकाणी ध्वजारोहण या ठिकाणी या कार्यक्रमाचं, या कथेचं आज संपन्न झालं आहे.